नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बॅक साईड डिझाईन बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथे मी गळ्याला आकार कसा दिला आहे तुम्ही बघू शकता. तर वरचा जो गोलगळा कट कट केलेला दिसत आहे तो मी फ्रंट साईड आणि बॅक साईड सोबत कट केल्यामुळे कट झालेला आहे, परंतु तुम्ही पूर्ण गळा एकदाच कट करून घेऊ शकता. तर इथे सव्वा दोन गळा आहे, परंतु हे थोडासा बाहेर काढलेला आहे मी पसरट, आणि वरच्या साईडने गळा रुंदी ही सव्वा दोन इंच आहे. आणि हा गळा आता पूर्ण कट करून घ्यायचा आहे. खालून फक्त अशा प्रकारे पसरट दिलेला आहे, वरच्या साईडने सिंपल गोल गळा आहे. तर इथे आता हा गळा कट करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून अगोदर आपल्याला बॅक साईड रेडी करून घ्यायची आहे. तर इथे खालून अगोदर मी एक शिलाई टाकून घेते. ब्लाऊज पीसचा हा सरळ भाग आहे, सरळ भागाकडून अस्तर ठेवून घेतलेला आहे, कारण नंतर आपल्याला हे उल उलटी करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस आणि अस्तर, त्यामुळे सरळ बाजूकडून एक शिलाई टाकून घेतली आहे. आता हे अस्तर असं उलटं करून आपल्याला सरळ ब्लाऊज पीस करायचा आहे आणि परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे यावर. इथे आपण गळ्याला सुद्धा शिलाई आणि एक एकदाच टाकून घेऊ शकत होतो, परंतु इथे गळ्याला मला पायपिंग टाकायची आहे, त्यामुळे मी गळ्याला शिलाई टाकलेली नाही आहे, फक्त खालची साईड एक शिलाई टाकून घेतली आहे. आणि आता सर्व अस्तरला शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊज पीससोबत आपल्याला जोडून घ्यायचं आहे सर्व अस्तरला. शिलाई टाकून झाली आणि आता एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस पूर्ण कट करून घ्यायचा आहे फिनिशिंगमध्ये अस्तर बरोबर. आता इथे मी याला अगोदर गोट लावून घेणार आहे. तर गोट लावण्यासाठी ही डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. तर हिची रुंदी एक ते सव्वा एक इंच इतकी घ्यायची आहे आणि याला डबल फोल्ड करून आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही आपण नेहमी जसं एक साईडने शिलाई टाकून घेतो गोट लावताना पट्टीला, तसंसुद्धा करू शकता. मी इथे डबल फोल्ड पट्टी घेतली आहे कारण थोडासा गोट आपला जाडसर येतो आणि फिनिशिंगमध्ये छान दिसतो, आतूनसुद्धा आहे आणि बाहेरूनसुद्धा, त्यामुळे इथे डबल फोल्ड करून पट्टी घेतली आहे आणि गोट लावून घेत आहे आता याला. तर इथे शिलाई मार्जिन मी इथे अर्धा इंचमधलं अर्ध अंतर सोडून ही पट्टी जोडत आहे.
आता इथे पट्टी जोडून घेतली आहे आणि अगोदर ते छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला शिलाईपर्यंत, म्हणजे आपण जेव्हा गोट आतल्या साईडला फोल्ड करू तेव्हा फिनिशिंगमध्ये फोल्ड झाला पाहिजे. आणि आता आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला पाहिजे तितका गोट वरच्या साईडने दिसू द्यायचा आहे आणि एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता मी खूप किंचित असा वरच्या साईडने गोट दिसू देणार आहे, पूर्ण आतल्या साईडला फोल्ड केल्यासारखाच करत आहे बघा, तुम्ही जास्तसुद्धा दिसू देऊ शकता इथे. आता इथे गोट लावून झालेला आहे, एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे, तुम्ही बघू शकता जसं काही कॅनस पेपर लावला आहे असं आहे, फिनिशिंग दिसत आहे गळ्याची. आणि आता आतल्या साईडने सुद्धा बघा किती सुंदर आलेलं आहे. तर इथे अगोदर आता टक्स टाकून घ्यायचे आहेत, टक्स नंतर टाकायचे नाही, अगोदर टाकून घ्यायचे, कारण आपण जी डिझाईन सेट करणार आहोत तर ती डिझाईन सेट केल्यानंतर ब्लाऊजला चोळ वगैरे येऊ शकतो, तर त्यामुळे अगोदर टक्स वगैरे टाकून पूर्ण बॅक साईड रेडी करायची आहे आणि शेवटी आपल्याला ती डिझाईन जोडून घ्यायची आहे. तर इतकं हे लक्षात ठेवायचे. तर आता टक्ससुद्धा टाकलेली आहेत आणि आता हा पेपर घेतला आहे मी, सिंगल पेपर खाली ठेवलेला आहे आणि आता त्याच्यावरती हा गळा व्यवस्थित सेट करायचा आहे आपल्याला, कमी जास्त होऊ द्यायचा नाही बिलकुल, नाहीतर डिझाईन कमी जास्त बसली जाईल. आणि इथे स्केच पेनने इथे गळा पूर्ण खालच्या पेपरवरती उतरवून घ्यायचा आहे. तर हा गळा घेतलेला आहे आपण पेपरवर आणि आता काय करायचं आहे, साईडने थोडासा वाढवून घ्यायचा आहे पेपर, अंदाजे आपला कमी जास्त. आणि हा जो आतला गळा आहे तर या गळ्यापासून दीड इंचवरती मी टिक मार्क करत आहे. तर इथे बघू शकता थोड्या थोड्या अंतरावर दीड इंचवरती टिक मार्क केलेली आहे आणि आता याला बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे. या दीड दीड इंचवरती टिक मार्क केली आहे याला, म्हणजे इतक्यामध्ये आपली डिझाईन बसणार आहे दीड इंचमध्ये. अशा प्रकारे आकार दिला आहे आणि आता हे कट करून घ्यायचं आहे. हा वरचा भाग एकदम बरोबर आपण जसा पेन्सिलने काढून घेतला आहे तसा कट करायचा आहे आणि साईडचा पेपर काही नाही, कमी जास्त झाला तरी चालतो, कारण तो नंतर असंही आपल्याला फाडायचाच असतो. तर हे थोडंसं वाढवून कट करून घेतलं आहे. आता इथे ही पट्टी घेतलेली आहे मी, तर हिची रुंदी दोन इंच घेतलेली आहे आणि याला आता फोल्ड करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता इथे शिलाई टाकून घेतली आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने आता ही पट्टी आपल्याला सरळ फोल्ड करून घ्यायची आहे. शिलाई आतल्या बाजूला घालून घ्यायची आहे याची. तर आता ही सुई दोऱ्याने आपण पलटी करून घेऊ. पट्टी पूर्ण सरळ करून घेतलेली आहे आता. आणि आता हे दीड इंचवरती आपल्याला एकदा माप घ्यायचं आहे, थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे दीड इंचपेक्षा. आणि याला आता छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. दीड इंचपेक्षा एक्स्ट्रा घ्यायचं आहे कारण आपण याला आतल्या साईडने थोडंसं चून पाडणार आहोत, त्यामुळे थोडासा कपडा थोडासा अखडल्यासारखा होतो, कमी होतो, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच घ्यायचं आहे. आणि साईडने सुद्धा थोडा कपडा उरला पाहिजे आपल्याला शिलाई मारण्यासाठी. आता हे मणी घेतलेत मी आणि सुई दोऱ्याच्या साह्याने असं एकदम सेंटरला इथे दोन तीन अशा मिऱ्या टाकून घेत आहे बरोबर. आणि सेंटरला एक मणीसुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. परफेक्ट हा मणी सेट करायचा आहे. पाठीमागच्या साईडने व्यवस्थित एक दोन गाठ टाकून घ्यायची आहे आणि मणी सेट करायचा आहे. तर सर्व आपण इथे ही डिझाईन रेडी करून घेतली आणि आता पेपरवरती आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर पेपरवरती जोडताना हे जे आपण दीड इंच अंतर घेतले तर त्या दीड इंचच्या अंतरच्या एकदम सेंटरला हे सर्व आपले मणी सेम आले पाहिजे. अशा प्रकारे ही डिझाईन ठेवून जोडून घ्यायची आहे. नाहीतर मागे पुढे जर डिझाईन झाली तर मग नंतर फिनिशिंगमध्ये डिझाईन आपली दिसणार नाही, त्यामुळे हे व्यवस्थित सेंटरला येऊ द्यायचे आहेत आणि अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. इथे खालच्या साईडने आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे, जी आपण गळ्याची टिक मार्क केलेली होती, तर त्या टिक मार्कवरतून ही आपल्याला शिलाई द्यायची आहे बरोबर, कमी जास्त होऊ द्यायची नाही, म्हणजे नंतर आपण ब्लाऊजला सेट करणार आहोत तेव्हा आपला लगेच शिलाई बघून लक्षात येईल कुठून आपल्याला डिझाईन जोडायची आहे ब्लाऊजला. तर तर ही शिलाई देऊन झाली आहे. हा वरचा भाग आहे आपला एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे, कारण इथे आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे. तर इथे मी गोटासाठी पट्टी घेतलेली आहे सव्वा एक इंच ते दीड इंचपर्यंत. सव्वा एक इंचच घ्या तुम्ही, जास्त घ्यायची गरज नाही. आणि आता ही डबल फोल्ड करून जोडून घ्यायची आहे. इथे इथे सुद्धा मार्जिन भरपूर ठेवायचं आहे, कमी सोडायचं नाही आहे जास्त, नाहीतर गोट निसटू शकतो. पट्टी लावून झालेली आहे. आता आतल्या साईडला फोल्ड करून आता गोट तयार करून घ्यायचा आहे इथे.
आता गोट लावून झालेला आहे. आता ब्लाऊजला ही डिझाईन आपल्याला सेट करायची आहे. अशा प्रकारे बरोबर ठेवून घ्यायची आहे. आपण टिक मार्क केलेली आहे ती बघून व्यवस्थित शिलाई टाकायची आहे. इथे इथे एकदम सुरुवातीला काय करायचं, दोन तीन शिलाई टाकायच्या आहेत गोठावरती, म्हणजे डिझाईन आपली निसटली जाणार नाही. बाकी आतमध्ये सिंपल एक शिलाई टाकून घ्यायची आहे फिनिशिंगमध्ये, डबल वगैरे शिलाई नाही टाकत बसायचं, नाहीतर ब्लाऊजची फिनिशिंग जाते. इथे सुद्धा कॉर्नरला बघा दोन तीन शिलाई टाकायच्या आहेत अशा छोट्या छोट्या. आणि आता ही डिझाईन आपली लावून झालेली आहे. हा पेपर आता आतला काढून घ्यायचा आहे सर्व. तर इथे आता सर्व डिझाईन रेडी आहे आणि लटकनसुद्धा मी लावून घेणार आहे ब्लाऊजला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.